डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या पीएच डी प्रवेशपूर्व अर्थात पेट परीक्षेच्या त्रेचाळीस विषयांसाठी चौदा हजार एकशे पंचवीस उमेदवारांनी ऑनलाईन नोंदणी केली आहे. त्यापैकी जवळपास आठ हजारपेक्षा अधिक उमेदवारांनी आपले अर्ज प्रत्यक्ष विद्यापीठात जमा केल्याची माहिती विद्यापीठ प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाने दोन हजार वीसमध्ये एम फिल बंद केले. त्यानंतर कोरोना दरम्यान रोडावलेल्या पीएच डी करणाऱ्या उमेदवारांच्या संख्येचा आलेख यंदा वाढल्याचे चित्र आहे. डॉक्टर विजय फुलारी यांच्या कुलगुरुपदाच्या कार्यकाळातील पहिलीच पेट परीक्षा होत असून आजवर झालेल्या परीक्षापैकी यंदाच्या पेटसाठी मोठा प्रतिसाद मिळाल्याचे चित्र आहे. विद्यापीठाने एक जुलै रोजी पेटचे नोटिफिकेशन जाहीर केले होते. एक जुलै ते पंधरा ऑगस्टपर्यंत ऑनलाईन नोंदणीसाठी तर वीस ते एकतीस ऑगस्टपर्यंत वेळ देण्यात आला होता. एक ते पाच सप्टेंबरपर्यंत कागदपत्रे पडताळणी करावी लागणार असून याशिवाय दहा सप्टेंबर रोजी तात्पुरती यादी तर अठरा सप्टेंबरला अंतिम यादी लागणार आहे. तीन ऑक्टोबर रोजी प्रत्यक्ष पेट परीक्षा घेण्यात येणार असून पंधरा ऑक्टोबर रोजी निकाल जाहीर करण्यात येणार आहे, अशी माहिती विद्यापीठ प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.